कार्यक्रम होता, बोलवलं होतं, गेले मग होतं
MIDC Kupwad police Thane हद्दीतील किरण लोखंडे टोळी हद्दपार. MIDC Kupwad police Thane हद्दीतील गुन्हेगार किरण लोखंडे टोळीस माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षे कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केला आहे.
भावे नाट्य मंदिरला. आमचेच ते भावे नवीन पाहुणे आले होते, त्यांना होतं आणि आमच्या समाजाचे काही कार्यक्रम ठेवले होते.
गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. MIDC Kupwad police ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख किरण शंकर लोखंडे, वय वर्ष 23, राहणार वाघमोडेनगर, कुपवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
मगाशी ते काय पोरगं म्हणायला लागले, पोरगंच बोलायला लागलं.
संदेश रामचंद्र घागरे, वय वर्ष 21, राहणार वाघमोडेनगर, कुपवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
मला असं आलो होतो, आम्ही पण आलो काय करून काय नाही दूध
सोनू उर्फ बापू हरी येडके, वय वर्ष 28, राहणार मायाक्का नगर, बामणोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली या टोळीविरुद्ध सन 2020 ते 2024मध्ये संगनमत करून खून, खुनाचा प्रयत्न, बेकायदेशीर जमाव जमवणे, अपहरण, बेकायदेशीर अग्निशस्त्र व घातक हत्यारे जवळ बाळगून तथा धाक दाखवून व गंभीर दुखापत करणे अशा स्वरूपाचे शरीराविरुद्धचे गुन्हे करीत आहेत.
कार्यक्रम चालू आहे अजून काय माहिती अजून हे कार्यक्रम चालू झालाय, चालूच आहे आतापर्यंत. काय शिजला तरी मला वाटलं सांगलीच यायला लागला.
नमूद सामनेवाले हे कायद्याला न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये प्रभारी अधिकारी, MIDC Kupwad police Thane यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता.
नाही नाही, दिंडीला.
सदर कारवाईमध्ये माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, दीपक भांडवलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, MIDC Kupwad police Thane, पोहक बसवराज शिरगुप्पी, पोकॉ दिपक गट्टे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, तसेच श्रेणी पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र नलावडे, पोहक संदीप पाटील, MIDC Kupwad police Thane यांनी भाग घेतला.
हम्म, हम्म, हम्म. हा.